नमस्कार मित्रांनो, मराठी टेक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कशी करायची. इथे लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला एक लिंक ओपन झालेली दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई के वाय सी पडताळणी. ते क्लिक केल्यानंतर इथे आपला आधार क्रमांक टाकून कॅप्चा टाकून आपण ते खाली मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून ओ टी पीसाठी ओ टी पी पाठवा हा बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. काही वेळेस प्रॉब्लेम येतो, एक दोन वेळा ट्राय कर केल्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्यानंतर तुमचा पुढचा प्रोसेस जो राहील मी तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा वेबसाईटची लिंक तर जुनीच आहे, Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in. फक्त त्याच्यात के वाय सीची लिंक ॲड केलेली आहे. असे एरर येत आहेत ओ टी पीसाठी, एक दोन वेळा ट्राय करा. शक्यतो रात्री दहा बाराच्या दरम्यान तुम्ही ई के वाय सी करू शकता, तेव्हा हा सुरळीत चालण्याची शक्यता आहे. सध्या मी तुम्हाला इथे आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून ओ टी पी क्लिक केले आहे. बघा, माझ्या यादी जर पात्र असेल तर तुम्हाला डायरेक्ट इथे पात्र म्हणजे ओ टी पी येईल. अपात्र असेल आधार कार्ड लाडक्या बहिणींचा तर इथं अपात्र येईल, पात्र यादी समाविष्ट नाही असे सूचना तुम्हाला दाखवेल. थोडा वेळ काही वेळ लोड घेईल, त्यानंतर ओ टी पी आलेला आहे. बघा, मी ओ टी पी टाकून घेतोय. ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट करायचा. ओ टी पी सबमिट केल्यानंतर थोडाफार लोड घेणार आहे, कारण महाराष्ट्र सरकारची नवीन वेबसाईट आहे तर थोडं त्याच्यावर लोड आहे, ते सुरळीत चालत नाही आहे. सुरळीत चालू झाल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे करून घेऊ शकता, पण सध्या तर शक्यतो तुम्ही रात्री दहा बाराच्या दरम्यान करा, होऊन जाईल. त्याच्यानंतर इथं तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा आहे, जसं दिलेलं आहे त्याप्रमाणे. पती किंवा वडील लग्न झालेलं असेल तर पतीचा टाकायचे, विदाऊट लग्नाचं असेल तर त्यांनी वडिलांचा आधार नंबर टाकायचा. ते ओ टी पी पुन्हा टाकायचे त्यांच्यासाठी, आधार सॉरी कॅप्चा कॅप्चा टाकल्यानंतर इथं मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी सहमत आहे बटनानंतर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लोड घेईल. लोड घेतल्यानंतर थोडं वेट करायचं आहे तुम्हाला. आधार प्रमाणीकरणासाठी त्यांच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी इथं प्रविष्ट करा. ओ टी पी टाकायचा आहे आणि पुढे इथे काही प्रश्न दिले, प्रश्न विचारलेले आहेत, जात प्रवर्ग, वडिलांचं नाव तर ऑटोमॅटिक येणार आहे जो आधारवर. तुम्हाला इथे जात प्रवर्ग निवडायचा आहे, कोणत्या जातीमध्ये तुमचा को कास्ट कोणता आहे तो तो कास्ट इथे निवडायचा आहे.
तिथे तुम्ही तुमचा कास्ट निवडून घ्या. खाली ते प्रश्न विचारलेले, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्य करत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत नाही, असा प्रश्न आहे. तर सरकारी काम करत नाही आणि सरकारी रिटायरमेंट आणि पेन्शन नाही त्यांना, इथे होय हा ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नाही करू नका, इथे हो करा. तुम्ही नाही जर केलं तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, तुम्ही अपात्र ठराल. तिथे क्लिक करून घ्या होय म्हणून. तिथे होय क्लिक केल्यानंतर दुसरा प्रश्न आहे.
इथे दुसरा प्रश्न दिलेला आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथे होय करायचं आहे. इथे नाही केल्यास तुम्हाला लाभ मिळणार नाही. होय केल्यानंतर पूर्णपणे चांगलं वाचून घ्या आणि इथे होय करा. होय केल्यानंतर तुम्हाला खाली एक चेकबॉक्स असेल. चेकबॉक्स म्हणजे ही माहिती खरी आहे का खोटी आहे हे चेक करण्यासाठी तुमचं एक सहमती असेल, तो क्लिक करणं आवश्यक आहे. जसं की ते दिलेले उपरोक्त अनुक्रमांक एक व दोनमध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील, असं तुमचा जो आहे सहमती घेतली जाईल. त्यानंतर तुमच्या इथे e K Y C successful यशस्वीरित्या पूर्ण झाले असा मेसेज येईल. असा मेसेज आल्यानंतर तुमचा ई के वाय सी सक्सेसफुली पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद लाडकी बहिणींनो आणि मित्रांनो.